प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जत तालुक्यातील उडगी गावचे सुपुत्र श्री सुधीर राठोड यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल माननीय विक्रमदादा ताड यांनी त्यांचा यथोचितरित्या सत्कार करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित किरण मामा शिंदे, योगेश पाटील, माननीय केंगार सर, माननीय ओंकार केंगार उपस्थित होते.